नमस्कार शेतकरी बांधवांनो, हा जो कांद्याचा प्लॉट आहे हा आजपर्यंत आपण पूर्णपणे जीवामृतावर आणि एन आणि पीच्या बॅक्टेरियांवर वाढवलेला आहे. परंतु आता या प्लॉटचं वय साधारणतः अठ्ठेचाळीस दिवसाचा आहे आणि याची लागवड पंचवीस डिसेंबरची आहे. कांदा पिकात सर्वसाधारणपणे पंचेचाळीस दिवसाच्या पुढे पोटॅशची आवश्यकता असते आणि आज आपण या प्लॉटला जीवामृत आणि पोटॅश हे सोडणार आहोत. ज्या आपण पोटॅशच्या बॅक्टेरिया तयार केलेल्या होत्या त्याच्यातलाच शंभर लिटरसाठी एक लिटर या प्रमाणात आपण या प्लॉटला आज बॅक्टेरिया सोडत आहोत. याच्या अगोदर आपण या प्लॉटला प्रत्येक पाण्याला जीवामृत हे शंभर लिटरला पाच लिटर या प्रमाणात दिलेलं आहे आणि याची निंदणी केलेली आहे. ज्यावेळेस निंदणी करतो त्यावेळेस काही ठिकाणी अशा प्रकारचं तण हे मजुरांकडून राहून जातं आणि निंदणी केल्याचं एक इंडिकेशन म्हणून जे गाद्यावर टाकलेलं तण आहे हे या ठिकाणी आपल्याला दिसत असेलच. यावरून या प्लॉटची आपण निंदणी केलेली आहे हे स्पष्ट होतं. या ठिकाणी दोन ड्रम आपल्याला दिसत आहेत. उजव्या बाजूला जीवामृताचं ड्रम आहे आणि डाव्या बाजूला या पोटॅशच्या बॅक्टेरिया आहेत. त्या शंभर लिटरला एक लिटर याप्रमाणे आपण सोडणार आहोत. याच्या दोन्ही टाक्यांमध्ये आपण साधारणतः ऐंशी ऐंशी लिटर पाणी भरून घेतलेलं आहे आणि याच्या पुढे आपण हे सर्व मिक्स करणार आहोत आणि आपण ज्यावेळेस मोटर चालू होईल त्यावेळेस या नळीद्वारे आपण ते खाली पाण्यात सोडणार आहोत. प्रथम आपण पोटॅशच्या एक लिटर बॅक्टेरिया ज्या आपण वाढवल्या होत्या त्या ह्या पाण्यामध्ये ओतून घेऊन आणि त्या व्यवस्थितरित्या मिक्स कसे होतील हे आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण सुरुवातीला ऐंशीच लिटर पाणी घेतलेलं आहे आणि ऐंशी लिटर पाणी घेतल्यानंतर वरून जर वीस लिटर पाणी टाकलं तर ते व्यवस्थित मिक्स होतील. जीवामृत आणि पोटॅश आपण अशा प्रकारे सोडत आहोत. हे द्रावण सोडताना प्रामुख्याने आपण जे बांधकाम क्षेत्रात ट्यूब लेवलला जी नळी वापरतात त्याचा वापर करतो आणि सायपन पद्धतीने पाट पाण्याने आपण हे द्रावण या शेताला सोडत आहोत.
या ठिकाणी आणखीन एक पाहत आहोत की आपण पोटॅश आणि जीवामृत वेगवेगळं सोडण्याचं कारण असं की जीवामृत हे थोडं ॲसिडिक असल्यामुळे आपण ते स्वतंत्रपणे ड्रममध्ये घेऊन सोडत आहोत आणि पोटॅश हे स्वतंत्र ड्रममध्ये सोडत आहोत. परंतु पाण्यात जाताना ते जरी एकत्र जात असेल तरी पाण्याचा प्रमाण जास्त असल्यामुळे याला कुठल्याही प्रकारची भीती राहणार नाही.